हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. तर आज मी बनवणार आहे झटपट होणारी हरभऱ्याची उसळ. तर चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आणि व्हिडिओ कंटिन्यू करूया. हरभऱ्याची उसळ बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हरभरे घेतलेले आहे शिजून, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, शेंगदाणे आणि लसूण घेतलेला आहे. शेंगदाणे आणि लसणाचे आपण कूट करून घेणार आहोत. त्यानंतर एकीकडे गॅसवर कढई तापत ठेवली, त्यात 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा आपण त्यात व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर त्यात थोडेसे जिरे टाकून तेही व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून तोही परतून घेणार आहोत. परंतु जे आपण शेंगदाणे आणि लसूण घेतलं आहे त्याचा व्यवस्थित बारीक कूट करून घेऊयात. तर अशा प्रकारे कूट करून झाल्यानंतर कढीपत्ताही परतून घेतला, त्यात थोडीशी हळद टाकून घेतली, 2 चमचे घरी बनवलेला मसाला टाकून घेतलेला आहे. तो जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे असेल मिरची पावडर, ते ऑप्शनल आहे, तुम्ही जे असेल ते वापरू शकता. त्यानंतर जो कूट बनवून घेतला आहे तोही टाकून घेतलेला आहे, तो व्यवस्थित परतून घेतला. परतून झाल्यानंतर त्यात जे आपण शिजवलेले हरभरे आहे ते टाकून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार त्यात पाणी ॲड करू शकता. बघू शकता मला 2च माणसांचं बनवायचं म्हणून मी जास्त काही पाणी ॲड केलं नाही. खूप सुंदर अशी हरभऱ्याची उसळ आपली बनवून तयार होते. उकळी आल्यानंतर त्यानंतर कस्तुरी मेथी टाकून घेतली. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.